मित्रांनो, ग्रुप बीमध्ये जे झालं ते झालं, विसरून जा आता. आता ग्रुप सी तुमच्या हातात आहे. ग्रुप सी आहे रविवारी, म्हणजे आता 1 ते 2 दिवस राहिले शेवटचे. मग ह्या शेवटच्या दिवसात तुम्हाला काय करायला पाहिजे ज्याच्यामुळे तुमचा स्कोर चांगला बूस्ट होईल आणि शेवटच्या दिवसात तुमचे 4 ते 5 मार्क वाढतील, ज्याच्यामुळे तुमचा एक वर्ष वाचणार आहे, 1 इयर. कारण हा एक वर्ष तुमच्या जीवनातला सगळ्यात इम्पॉर्टंट वर्ष असणार आहे. हे 60 मिनिटं तुमचं डिसाईड करणार आहेत पुढचं जीवन. ओके, मग आता हार्डवर्क करून नाही होणार आहे, आता स्मार्ट वर्क करावं लागेल. ज्या लॉजिक आणि ट्रिक्स सांगितल्या त्या शिका. आणि ह्याची एक Secret Trick आहे, ती मी शेवटी सांगणार आहे व्हिडिओच्या, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही, कारण तुमचा एक एक मिनटं आता महत्त्वाचा आहे आणि आता काही क्षण उरले आहेत एक्झामसाठी, तर बी कॉन्सन्ट्रेटेड, फोकस राहा. आणि जे ग्रुप सीला आता अपेअर होत आहेत ना, त्यांनी ग्रुप बीबद्दल थोडंसं विसरून जा. ग्रुप बीमध्ये जे पण झालं, निगेटिव्ह पॉझिटिव्ह सगळं सोडून द्या. आता ग्रुप सीवरती कॉन्सन्ट्रेट करा, फॅक्ट्स पाठांतर करा, ते खूप इम्पॉर्टंट आहे. आता फॅक्च्युअल क्वेश्चन पण येत आहेत खूप सारे, करंट अफेअर रिवाईज करा. आता सगळ्या गोष्टी मी सांगतो हळूहळू, पण ट्रिक काय काय आता जोड्या लावा. तुम्ही ग्रुप बीचा जर पेपर बघितला तर त्यामध्ये जोडा जर बघितला तुम्ही, तर एक जरी तुम्हाला जोडी माहीत असेल ना, तर बाकी सगळे ऑप्शन एलिमिनेट होतात. ओके, तर तुम्ही डायरेक्ट ही आन्सर मार्क करून येऊ शकता. त्याच्यामुळे काय होतं, तुमचे 20 ते 30 सेकंद वाचतात, ओके, एका क्वेश्चनमध्ये. आणि हेच 20 ते 30 सेकंद करून तुम्ही असे जरी तुम्ही 5-6 क्वेश्चन जर असे सोडवले ना, तुमचे 5 मिनटं वाचतात आणि ते 5 मिनटं तुम्ही मॅथ्समध्ये वापरू शकता मॅथ्समध्ये. आणि हे 5 मिनटं वापरून तुम्ही तुमचे मार्क्स बूस्ट करू शकता. म्हणून जोड्या लावा स्किप करू नका. एक जरी जोडी माहीत असली तरी एलिमिनेशन टेक्निक लावून तुम्ही तो आन्सर करायचा ट्राय करा आणि वेळ वाचवा. तिथे जेवढा तुमचा एक एक सेकंद वाचतो ना, तुमचा एक एक मार्क असं लक्षात ठेवा. एक सेकंद वाचवला एक मार्क वाढतो असं लक्षात ठेवा. वेळ वाचवा, त्याच्यामुळे तुमचे मार्क्स वाढणार आहेत. ओके, म्हणजे जोड्या लावा, तुम्हाला चांगलं करून जायचं आहे. आणि हे तुम्ही ग्रुप बीमध्ये पण बघितलेलं आहे आणि राज्यसेवेमध्ये पण तसंच पॅटर्न रिपीट झालेलं आहे. मी वर्षभर सांगितलेलं आहे PYQs. PYQs आता पण ज्यांनी पण एकदा डोळ्याखालून घालून घ्या. आजचा दिवस आहे, आजचा दिवस एकदा डोळ्याखालून PYQs घालून घ्या, कारण PYQsचे थीम रिपीट होत आहेत, डायरेक्ट क्वेश्चन पण रिपीट झाले PYQचे, म्हणून PYQs बघून घ्या. PYQs माझ्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेले आहे, त्याचं ॲनालिसिस पण टाकलेलं आहे, आयोगाची आन्सर की टाकलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कळेल आयोगाच्या अपेक्षेनुसार कुठला आन्सर बरोबर आहे. ओके, मग PYQ analysis का करायचं आहे, कारण तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन भेटतात त्याच्यावरून आणि थीम्स पण कळतात, तुमचं कंटेंट पण बिल्ड होतं आहे, तुमचं रिव्हिजन होते. म्हणून PYQ चांगलं करून जा. ओके, PYQ चांगलं केल्यानंतर आता इथे एक डिलेमा येतो की मॅथ्स अँड रिझनिंगमध्ये काय करायचं. मॅथ्स अँड रिझनिंगमध्ये आधी रिझनिंगचे मार्क्स पक्के करून घ्या. रिझनिंग जर पक्कं झालं ना, मग तुम्ही मॅथ्सकडे वळा. एकदा रिझनिंगचे मार्क्स तुम्ही पक्के केले ना, मग तुम्हाला मॅथ्सकडे जायला काहीच हरकत नाही. आधी जर तुम्ही मॅथ्स घेतलं आणि त्याच्यामध्ये तुमचा जर वेळ गेला तर रिझनिंगचे तुमच्या हातचे मार्क्स निघून जाणार. म्हणून काय करायचं, आधी रिझनिंग सॉल्व करा, चांगल्या पद्धतीने रिझनिंग सॉल्व करा. थोडंसं इथे वेळ घ्या वाटल्यास, कारण मॅथ्सचे मार्क कन्फर्म असतात असंच गॅरंटी नाही आहे, तुमचं ते गणित सुटेलच ही गॅरंटी नाही आहे. म्हणून रिझनिंगचे मार्क्स आधी पक्के करून घ्या, मग मॅथ्सकडे जा. आणि मॅथ्समध्ये कधी जे आपण वेळ वाचवलं ना 5 मिनटं 10 मिनटं, तो इथे यूज करा, युटिलाइज करा मॅथ्समध्ये. मॅथ्स थोडासा टफ जाईल पण युटिलाइज करावंच लागेल तुम्हाला. 60 मिनटामध्ये तुमचे जेवढे जास्त तुम्ही क्वेश्चन कव्हर करता ना, तेवढे जास्त तुमचे मार्क्स वाढण्याचे चान्सेस जास्त आहेत.
म्हणून तुम्हाला रिजनिंग आधी करायचं आहे, मग मॅथ्सकडे जायचं. ओके, आता 2पेक्षा जास्त वेळा क्वेश्चन वाचायचं नाही. का काय होणार आहे माहिती आहे का? तुम्ही जर रिपीट रिपीट क्वेश्चन वाचाल आणि आयोगाने 1-2 क्वेश्चन असे टाकलेले आहेत की ते ट्रिकी आहेत, खूप ट्रिकी आहेत, ते तुम्हाला फसवण्यासाठीच तिथे क्वेश्चन टाकलेले आहेत ते, आणि तुमचा तिथे वेळ खाणार आहेत आणि त्याच्यामुळेच तुम्ही कॉम्पिटिशन बाहेर पडता. म्हणून दोनपेक्षा जास्त वेळा जर प्रश्न वाचून जर कळत नाही किंवा 3पेक्षा ॲटलिस्ट मिनिमम 3च्या वरती प्रश्न वाचूच नका, तो क्वेश्चनच सोडून द्या. ओके, एकदा वाचला नाही समजला, दुसऱ्यांदा वाचला थोडीशी आयडिया आली, मग तिसऱ्यांदा तुम्हाला वाटतेच तरच वाचा, नाहीतर मग सोडून द्या क्वेश्चन, स्किप करा, स्किप करा, कारण वेळ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. वेळ म्हणजे तुमचा एक वर्ष एक मार्क खूप महत्त्वाचा आहे तो, म्हणजे 2पेक्षा जास्त वेळ प्रश्न वाचायचा नाही आहे. ओके, नंतर Smart Guessing. आता मी मुलांना खूप वेळा लॉजिक अँड ट्रिक्स सांगितलेत आणि माझ्या त्या सिरीजला खूप जणांनी खूप व्ह्यूज आले आहेत, खूप चांगले कमेंट्स आले आहेत, पण त्यात एक त्यांची हे काय म्हणतात निगेटिव्ह फीडबॅक आहे की मुलांना ह्या ट्रिक्स ना एक्झाममध्ये नाही लक्षात राहते. काय काय मुलांना ते त्यांचं काय होते माहिती आहे का, ते मॉक टेस्ट देत नाही, प्रॅक्टिस नाही करत आहेत त्या ट्रिक्सची. जर तुम्ही प्रॅक्टिस नाही केलं ना तर तुम्हाला ते लक्षातच नाही राहणार आणि एक्झाममध्ये नाही लक्षात येत त्या गोष्टी. म्हणून आत्ता तरी ॲटलिस्ट 1 ते 2 मॉक्स द्या, 1 ते 2 पेपर सोडवा, तेवढ्याच मिनटामध्ये, तेवढ्याच तास म्हणजे 60 मिनिटामध्ये तुम्हाला 100 क्वेश्चन सोडवायचं एक ट्रिक लक्षात ठेवा. म्हणजे कुठला क्वेश्चन तुम्ही कुठला सेक्शन आधी तुम्ही अटेम्प्ट करणार आहे, मग नंतर तुम्ही काय करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आता प्रॅक्टिस करून घ्या. 1 ते 2 पेपर सोडा आज आणि उद्यामध्ये, आणि बाकी वेळ सगळा रिव्हिजनला द्या. ओके, मग त्याच्याने काय होईल माहिती आहे ना, तुमचं लॉजिक आणि गेसिंग वर्क इथे समजू शकतं. आणि हे गेस वर्क कसा करणार माहिती आहे, लॉजिक आणि ट्रिक्स लावायचं ते मी माझ्या चॅनल्सवरती टाकलेलं आहे, तर तुम्ही एकदा बघून घेऊ शकता जर तुम्ही बघितलं नसेल तर. आणि बघितलं असेल तर आताच्या आत्ता मॉक टेस्ट प्रॅक्टिस करायला स्टार्ट करा, जर सोडवलं नसेल तर मॉक टेस्ट. आणि Smart Guessing करायचे ना की 10 20 30 40 करायचं की अक्कड बक्कड बम असं काहीच नाही करायचं आहे, डायरेक्ट स्मार्ट गेस खेळायचं आहे. तुम्ही MPSCचे विद्यार्थी आहात ना की 10वी 12वीचे, मग त्या MCQ सोडवताना, मग त्यामुळे Smart Guessing करा. MPSCचे विद्यार्थी आहात तुम्ही, थोडंसं मॅच्युरिटी दाखवा आणि मॉक टेस्ट प्रॅक्टिस करा, मगच तुमच्या ते ट्रिक्स आणि लॉजिक कामाला येतील. आणि तुम्हाला वाटतं की हे बोलणं सोपं आहे, करणं अवघड आहे, हो I can understand, म्हणजे तुम्हाला 1 तासामध्ये सगळ्या गोष्टी मॅनेज होणं अवघड आहे, मग त्यामुळेच बोलतो मी, प्रॅक्टिस करा आणि तुमचा बेस्ट देण्याचा ट्राय करा, कॉन्फिडंट राहा, स्वतःवरती विश्वास ठेवा, मगच एक्झाम निघणार आहे. ओके, एवढं सांगायचं.